नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठे ग्रीटेक या युट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे लाहीव बाजारभाव तर तुम्ही व्हिडिओ अंदाज बघत असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब कराची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजारभाव बघायला मिळतील चला तर मग गोळूया आपल्या व्हिडिओकडे शक्य मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आपल्याकडे सेलूची पहिली पावती ॲवेलेबल आहे त्यामध्ये आठ हजार रुपयांचा नंबर एक कॉलिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे शक्य मित्रांनो आपल्याकडे सेलूची दुसरी पावती ॲवेलेबल आहे त्यामध्ये आठ हजार पंचेचाळीस रुपयांचा नंबर एक कॉलिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे शेकयंत्रांनो आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे त्यामध्ये आठ हजार पंचावन्न रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव सेलूमध्ये कापसाला मिळाला आहे शेकयंत्रांनो अजून बीट चालू आहे शेके मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा शेकेंद्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा करा धन्यवाद